आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज.
शेतीच्या कारणावरून महिलेसह लहान मुलगी व मुलाला मारहाण, 8 जणांविरुद्ध उमरगा पोलिसात गुन्हा दाखल. शेतीच्या कारणावरून एक महिला, मुलगी व मुलाला लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केल्याप्रकरणी बोरी येथील 8 जणांविरुद्ध सोमवारी गुन्हा दाखल झाला आहे. यात 15 वर्षीय मुलीशी गैरवर्तणूक करत मारहाण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बोरी शिवारातील शेत गट नंबर 134मध्ये 4 जानेवारी रोजी दुपारी नाई चाकूर येथील सुनीता अनिल पांचाळ सुतार यांच्यासह मुलगा व मुलगी आपल्या शेतात विहिरीतील पाणी पिऊन थांबले होते. त्यावेळी राम मदने, तानाजी राम मदने तसेच बालाजी राम मदने, नेताजी राम मदने, पल्लवी तानाजी मदने, आशा तानाजी मदने, रेश्मा बालाजी मदने सर्व राहणार बोरी यांनी शेतीच्या वादाच्या कारणावरून शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी दगड उसाने आई व दोन्ही लेकरांना जबर मारहाण केली. उमरगा पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक या महिला असताना एका मातेची व अल्पवयीन मुलीची जबर मारहाणीची तक्रार घेण्यास पोलिसांनी हयगय का केली हे समजू शकले नाही. शेवटी 3 दिवस ती महिला, तिची दोन लेकरे ठाण्यात तक्रार घेण्यासाठी विनवणी करत होती. मात्र पोलिसांनी त्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष का केले? शेवटी उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार यांनी त्या महिलेची कैफियत ऐकून उमरगा पोलिसांना गुन्हा दाखल करण्यासाठी सांगितले. तेव्हा कुठे हा गुन्हा दाखल करण्यात आला. मारहाण करून जखमी करून शेवटी जीवे ठार मारण्याची धमकीही दिली. दरम्यान यावेळी पोलिसांनी 15 वर्षीय मुलीशी गैरवर्तणूक करत मारहाण केली. या घटनेनंतर पीडित महिला तक्रार देण्यासाठी आपल्या दोन लेकरांसह उमरगा पोलीस ठाण्यात आली. मात्र 2 दिवस उमरगा पोलिसांनी त्यांची तक्रार घेतली नाही. शेवटी महिला, मुलगा व अल्पवयीन मुलगी यांनी उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांसमोर आपली कैफियत मांडली. झालेली जबर मारहाण व अल्पवयीन मुलीला मारहाण व गैरवर्तनाची घटना सांगितली. यावर उपविभागीय पोलीस अधिकारी शेलार यांनी तात्काळ तक्रार घेण्यास सांगितले. 3 दिवस गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केलेल्या उमरगा पोलिसांनी अखेर गुन्हा दाखल केला आहे. शेतीच्या वादातून येरमाळा पोलीस ठाण्याअंतर्गत 3 खून करण्यात आल्याची ताजी घटना असतानाच उमरगा पोलिसांनी या महिलेची तक्रार घेण्यास टाळाटाळ का केली हे मात्र समजू शकले नाही. उमरगा प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज रिपोर्टर.